नमस्कार भक्तांनो, Bhakti Sadhana या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हा माझा पहिला व्हिडिओ मी दसऱ्याच्या दिवशी सुरू करते. दसऱ्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणूनच आपल्या या चॅनलचा शुभ मुहूर्त आज करते. या चॅनलवर आपण भक्ती, साधना आणि अध्यात्म याबद्दल शांत, अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी प्रवास सुरू करणार आहोत. आज आपण बोलणार आहोत दसरा किंवा विजयादशमी या अत्यंत शुभ पर्वाबद्दल. दसरा हा फक्त सण नाही, तर एक आध्यात्मिक मार्गदर्शन आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय, दुःखावर आनंदाचा विजय आणि अधर्मावर धर्माचा विजय. रामायणामध्ये भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून धर्माची स्थापना केली. रावण हा विद्वान असला तरी अहंकाराने आंधळा झाला होता. रामाने संयम, भक्ती आणि धैर्य यांच्या आधारे त्याचा अंत केला. ही कथा आपल्याला सांगते की अहंकार कितीही मोठा असला तरी शेवटी भक्ती, सत्य आणि धर्म यांचा विजय होतो. दुसरी महत्त्वाची कथा आहे देवी दुर्गेची. महिषासूर नावाचा राक्षस इतका शक्तिशाली झाला की देवता देखील त्याला हरवू शकत नव्हत्या. तेव्हा सर्व देवांनी आपली शक्ती एकवटून देवी दुर्गेला निर्माण केले. देवीने महिषासुराशी प्रखर युद्ध करून त्याचा पराभव केला. याला आपण महिषासुर मर्दिनी म्हणतो. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, सामूहिक शक्ती आणि भक्ती यांच्यामुळे कोणतेही अधर्माचे साम्राज्य संपुष्टात येते. कोणकोणत्या प्रदेशानुसार कोणकोणत्या परंपरा आहेत. भारतामध्ये दसऱ्याच्या अनेक परंपरा आहेत. उत्तर भारतात रामलीला सादरीकरण केले जाते. दक्षिण भारतात नवरात्रोत्सवाचा भव्य समारोप होतो. महाराष्ट्रात देवीची घटस्थापना करून नवरात्र साजरे होते आणि दसऱ्याच्या दिवशी शमीची पूजा करून सुवर्ण वाटपाची प्रथा आहे. शमी वृक्षाची पूजा का करतात? पुराणात म्हटले आहे की पांडवांनी वनवासाच्या काळात आपली शस्त्रे शमी वृक्षाखाली लपवली होती. वनवास संपल्यानंतर विजयादशमीला त्यांनी ती शस्त्रे काढून युद्धाला सुरुवात केली आणि त्यात विजय मिळवला. म्हणून या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा आणि शमीपूजा केली जाते. दसरा फक्त बाह्य सण नाही, तो आपल्याला शिकवतो की जीवनातील आतील राक्षसांवर विजय मिळवणे हे खरे साध्य आहे.
रावण म्हणजे अहंकार, क्रोध, लोभ आणि मत्सर. महिषासूर म्हणजे आळस, अज्ञान आणि अधर्म. या सगळ्यावर विजय मिळवायचा असेल तर भक्ती, साधना आणि सकारात्मक विचार यांचाच मार्ग आहे. आपल्या मनातले अंधाराचे गुण, क्रोध, मत्सर, भय हे दिवसा दीप लावलेले नाही तर श्रद्धेचा दिवा पेटवूनच नष्ट होतात. पूजेची पद्धत जाणून घेऊयात. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. देवघर स्वच्छ करून गंध, अक्षता, फुले, दुर्वा, धूप, दीप याने पूजा करावी. देवी दुर्गा, श्रीराम आणि घरच्या इष्टदेवतेला नैवेद्य अर्पण करावा. शमी वृक्षाची पूजा करून सुवर्ण वाटप करावे. शस्त्रपूजा व वाहनपूजा करावी. संध्याकाळी दीप लावून मंत्रजप व ध्यान करावे. मंत्र आणि प्रार्थना. ओम दुं दुर्गाय नमः हा मंत्र देवीच्या कृपेचा स्रोत आहे. ओम श्रीरामाय नमः हा मंत्र आपल्याला धैर्य देतो. ओम नमः शिवाय हा मंत्र मनातील अशांतता दूर करतो. एक छोटी प्रार्थना. हे देवी दुर्गे, आमच्या जीवनातील अंधार दूर कर. श्रद्धा, धैर्य आणि शांतता दे. आमच्या कुटुंबात समृद्धी, आनंद आणि प्रेम नांदो. जीवनाशी जोडलेला अर्थ. दसरा आपल्याला सांगतो, नवीन सुरुवात करण्यासाठी हा सर्वात योग्य दिवस आहे. काम, शिक्षण, नाते यातल्या अडचणींवर श्रद्धेने मात करता येते. आपली साधना फक्त पूजा नाही, तर रोजच्या जीवनातील संयम, प्रामाणिकपणा आणि भक्ती हीच खरी साधना आहे. ध्यान साधना कशी करावी? दहा मिनिटे शांत बसा. डोळे मिटून ओमचा जप करा. आपल्या श्वासावर लक्ष द्या. मनातल्या अंधाराला जाऊ द्या आणि प्रकाशाची अनुभूती घ्या. ही साधना तुम्हाला अंतर्मनातील विजय मिळवायला मदत करेल. भक्तांनो, विजयादशमी म्हणजे फक्त उत्सव नाही, तर जीवनातील शिकवण आहे. प्रत्येक दिवशी आपण आपल्या मनातील रावण आणि महिषासुरावर विजय मिळवायचा प्रयत्न करायला हवा. भक्ती, साधना आणि सकारात्मकता हा आपला जीवनमार्ग असावा. या पवित्र दिवशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. तुमच्या जीवनात नेहमी प्रकाश, आनंद आणि समृद्धी राहो. शुभ विजयादशमी. जय देवी दुर्गा. जय श्रीराम.
असेच adhyatmiksandesh तुम्हाला नेहमीच या चॅनलवर मिळत जाणार आहेत. उद्यापासून आपण एक नवीन मालिका घेऊन येतोय. दर दिवशी तुम्ही कोणत्या देवाची पूजा करावी, अर्चना करावी यासंबंधी एक आठवड्यासाठी हे व्हिडिओ घेऊन मी येणार आहे. तुम्हाला जर असे व्हिडिओ ऐकायला आवडणार असतील तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला नक्कीच अजून प्रेरणा मिळेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.